श्री स्वामी समर्थ. काल गौरी झाल्या, गौरीपूजन होतं, आज विसर्जन होतं. खूप छान प्रकारे असं गौरीपूजन आणि विसर्जन झालं आहे. हे माझ्या घरचं गौरीपूजन आहे. त्या दिवशी केलेलं हे रांगोळीचं छानपैकी असं सडा घातलेला होता मी. त्यानंतर माझ्या घरामध्ये मी गौरींचं छान प्रकारे अशी मांडणी केली होती, देखावा केला होता. ते तुम्ही बघू शकता कशा प्रकारे केलं होतं ते. गौरी घरी असताना खूप प्रसन्न असे वातावरण असतं, सर्व असं मंगलमय असतं. असं वाटते हा क्षण कधी संपूच नाही. खूप छान अशा प्रकारे आपण सजावट करत असतो. महिलांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी महिला आपल्या सर्व गोष्टी, आपल्या डोक्यामध्ये जे काही आयडिया असतात त्या सर्वजणी वापरून आपण वेगवेगळ्या प्रकारचे असे देखावे तयार करत असतो. मलाही यासाठी खूप वेळ गेला हे बनवण्यासाठी, पण आपण वर्षातून एकदाच बसवतो, त्यामुळे आपण काय करू काय नाही सगळं आपण करत असतो. काय आपल्याला सगळं जमेल असं आपण हे बनवत असतो. तर माझं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की कसं वाटलं तुम्हाला. खूप कमी वेळात असं हे केलेलं डेकोरेशन आहे. त्याचप्रमाणे खूप छान पद्धतीनं माझ्या गौरी बसवल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या महाराष्ट्राची संस्कृती कशा प्रकारे आहे ते थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न मी केला होता.
हो दिवाळी.
बैलपोळा आपण कसा करतो किंवा पानांवरती आपला नवधान्यांचे पूजन मी केलं होतं. त्याचप्रमाणे गौरीला केळीच्या पानावरती त्यांचा नैवेद्य मी त्यांना ते अर्पण केला होता. त्याचप्रमाणे कलश पूजनही केलं होतं. त्याचप्रमाणे त्यांचा आपला सौभाग्याच्या अलंकारांचा साज सगळा मी यांची पूजा केली होती. सौभाग्य अलंकार या दिवशी याचं पूजन करणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते आपण करायचं असतं, कारण की आपल्या घरी गौरी आलेल्या असतात. आपल्या अखंड सौभाग्यासाठी आपण त्यांच्याकडे प्रार्थना करत असतो, त्यामुळे सौभाग्य अलंकार हे खूप महत्त्वाचे असतात. आणि हे आहेत माझ्या घरचे गणपती.
विघ्नहर्ता. विघ्नहर्ता खरंच विघ्न दूर करणारा असतो. आपल्याला या 10 दिवसामध्ये खूप त्यांच्या सेवा करायच्या असतात. त्या सेवा आपल्याला आत्तापर्यंत नाही जमल्या, कारण की आपल्या घरी लक्ष्मी येणार असतात. त्यानंतर आपली खूप धावपळ होते, त्यांना आपल्याला फराळ बनवायचा असतो, त्यांना सजवायचं असतं, आपल्याला डेकोरेशन करायचं असतं. तर आता इथून पुढे आपण सेवा कशा करायच्या ते पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ.